ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नुकताच जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला. पण आता राज्यभरातील तब्बल सव्वीस लाख महिलांची घरोघरी जाऊन चौकशी केली जाणार आहे. वेगवेगळ्या निकषांच्या आधारे लाभार्थी महिलांचे अर्ज आणि पात्रता तपासली जाणार आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला तसे आदेश देण्यात आले. जिल्हा पातळीवरील महिला व बालकल्याण विभागाच्या अंगणवाडी सेविकांमार्फत ही अपात्र लाभार्थी शोधण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये एकाच घरातील दोन पेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मात्र दोन पेक्षा जास्त आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात न बसणाऱ्या तब्बल सव्वीस लाख महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं होतं. या महिलांची यादी महिला व बालकल्याण विभागानं तयार केली आहे.
दोन निकषांवर सध्या पडताळणी सुरू आहे. त्यामध्ये एका घरातील दोनपेक्षा जास्त महिलांनी जर अर्ज केलेले असतील तर त्याची पडताळणी सुरू आहे आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातल्याच महिला यामध्ये पात्र ठरतात. या वयोगटाच्या बाहेरच्या जर महिला असतील तर त्यांना सुद्धा यामध्ये अपात्र करावं लागेल. तर या दोन्ही बाबींची पडताळणी सध्या जिल्हाभरात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सुरू आहे.
दोन निकष दिलेले आहे, दोन प्रकारचे हे दिले आहे. एक म्हणजे वयोगट सांगितले आहे, एकवीस ते पासष्ट मधली कोणती महिला जास्त आहे का किंवा एकवीसच्या आतमध्ये आहे का, काही बोगस कागदपत्र देऊन भरले आहे का, अशा प्रकारची तपासणी करा. त्यांचा निर्गम उतारा पहा, टी सी पहा, अशा प्रकारच्या कागदाची तपासणी करा. आणि तीन जर महिला असेल तर त्याच्यातल्या दोघीले पात्र ठरवा आणि एकीले अपात्र ठरवा, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. टॅक्सधारक, वाहनधारक फोर व्हीलर आहे का त्याची तपासणी करा, फोर व्हीलरचा काही नंबर वगैरे असं असं वि घरात जाऊन विपा म्हणजे घरोघरी जाऊन चौकशी करा, असे आदेश दिलेले आहे.
आणि या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. निलेश फाळके आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, एकीकडे लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्षाबंधनाला त्यांचा हप्ता जमा होतोय, तर दुसरीकडे लाभार्थी बहिणींची आता चाचपणी केली जाणार आहे, चौकशी केली जाणार आहे. काय निकष आहेत त्याचे?
निश्चितच विधानसभा निवडणुकीपूर्वी जुलै दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली होती आणि आता या योजनेत अपात्र असूनही अर्ज करण्यात आलेल्या सव्वीस लाख महिलांची आता गृह चौकशीचे आदेश राज्य शासनाने काढण्यात आलेले आहेत. राज्यात दोन कोटी एकोणतीस लाख या मुख्यमंत्री लाडके बहीण योजनेचे लाभार्थी महिला असून एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असेल अशा महिला आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. सोबतच जर पाहिलं तर वय वर्ष एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिला व्यतिरिक्त कुणी याचा लाभ घेत आहेत का याची सुद्धा कागदपत्रांची पडताळणी या योजनेत आता करण्यात येणार आहे. शेतकरी सन्मान योजना असो, निराधार योजना असो, या महिलांच्या नावे फोर व्हीलर जर असेल अशा उपप्रादेशिक विभागाकडूनही याची माहिती मागवण्यात आलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आता अपात्र असूनही अर्ज केलेल्या अशा सव्वीस लाख महिलांची प्रत्यक्ष महिला बाल कल्याण विभागाच्या अंगणवाडी सेविकांमार्फत आता गृह चौकशीचे आदेश काढण्यात आलेले आहेत आणि त्यानंतरच चौकशी पूर्ण झाल्यानंतर या महिलांना वगळण्यात येणार आहे.
आणि